एकदा शिवचैतन्य मित्रमंडळ, शिवचैतन्य कॉलनी मांजरी यांच्या वतीनं सर्वांचाच मी क्रांतीनाना माळेगावकर मोठ्या सन्मानानं मनापासून सहर्ष स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो. तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. ओके, तर तुम्ही आलात, मला वाटतं अजून थांबाल थोडा वेळ, परंतु धन्यवाद एवढा वेळ दिलात आपण या कार्यक्रमाला. तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात या वहिनींपासून आपण करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
सुनीता प्रशांत जाधव.
मला पाठ आहे पण विचारावं लागतं, प्रोसेस आहे आमची. ओके, एकदा टाळ्या वाजवल्यात वहिनींसाठी. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले तर वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. घ्या, मी लाजल्या बिजल्या म्हणणारच नाही, आता पाठ झाले. हा,
वा
येत आहे का मी बरोबर एकमेकांना सगळ्यांना आलेल्या माणसांना मागं राहून. हा,
वाकड्या तिकड्या बाबळीला हिरवागार पाला.
पावसाळ्याचे दिवस आहे म्हणून हिरवा पाला आलाय. हा, उन्हाळा चालला की वाळून जाईल. पुढे
वाकड्या तिकड्या बाबळीला हिरवागार पाला, प्रशांतचं नाव घेते बुक्की टिंगुल भावा.
S Q R Q Z Q. वा वा वा, ते यमक नाही जुळलं पण तुम्ही ओळखीचे आहेत म्हणून डिस्काउंट दिला तुम्हाला. काय मग आपल्याला आपलं कशाला बघायचं. येस वहिनी, टेन्शनमध्ये आलेत का? नाही ना? बोला, नाव तुमचं?
पुष्पा नेताजी सुरवसे.
पुष्पा.
नेताजी सुरवसे.
मैं झुकूंगा नाही साला म्हणले तरी मी नाव सांगितलं असतं तुमचं. हा, पुढे.
आकाशला वारा.
आकाशातून नाही सुटला, इकडून सुटायला इथं थपटून मागायला चाललाय. हा, आकाशातून सुटला वारा. हा, पुन्हा पडल्या गारा.
आकाशातून सुटला वारा, लाह्याचा जुना झु चुरा, नेताजी माझ्या मंगळसूत्राचा हिरा.
क्या बात आहे, धन्यवाद. या यार सह्याद्री, त्याला काम करू दे ना. हो, हा, ते बोलू नका. हा,
अ, नंदिनी विनोद कुमार राठोड.
नंदिनी विनोद कुमार राठौड़. यस राठौड़ जी, जो मैं बोलता हूं मैं वो करता हूं.
ठीक है, जो मैं बोलता हूँ.
अरे उखाणा घ्यायचा आहे. ते रावडी राठोड मधला डायलॉग आहे, तो यांना सांगितलं, त्यांनी तेच मारायला लागले. हा बोला, उखाणा बोलते.
मुझे नहीं पता.
वहिनी तुम्हाला,
मला त्यांनी विचारलं अगोदर.
वहिनी हा, उखाण्याला काय म्हणतात? हम्म. हा, उखाण्याला काय? इकडे पडू नका बरं का, कार्यक्रम सुरू माणसा तिकडे दवाखान्यात न्यावं लागेल तुम्हाला, जाईल मी माणूस. हा, उखाणा.
नाम ले आदमी का, आदमी का नाम,
हा, अरे ओ सांबा, कितने आदमी थे? अरे आदमी का नाम नहीं लेने का, बाहर का नहीं लेने का.
पती का, पती का,
पती का चाय पत्ती का ब्लेड पत्ती? कुठली पत्ती?
घरची पत्ती.
क्रांतीचा अहो नवऱ्या नवऱ्याचं नाव म्हणा ना उखाण्यात.
हस्बैंड का नाम ले लो.
विनोद कुमार राठौड़.
उखाणे में सांगो ना.
मुझे नहीं आता है.
तो शा ते हा काय शायरी शायरी म्हणतात का? तो शायर है.
ठीक है, अ, ये मेरे हस्बैंड के लिए. तो उनको देखा तो ऐसा लगा.
तुझे देखा तो ये ऐसा लगा.
भुला दिया ना.
भुला दिया है तूने.
फिर से उनको देखा तो ऐसा लगा कि हो सकता है एक इंसान भी पूरी दुनिया हो सकता है. नाम तो बोल दिया ना पहले.
बर मी शिकवतो. मैं आगे आगे बोलता है, तुम माग माग बोलो. और वो ना, हाँ, पीछे पीछे बोलो, मैं आगे आगे बोलते. हाँ, काय सांगू? सुटकेस में सुटकेस.
सूटकेस में सूटकेस.
माहेर को जाने का. माहेर काय म्हणतात इंग्रजीत?
मायके.
मायके. हाँ, मायके जायके मायके आके मग जाने का आने. हाँ, सुटकेस में सुटकेस.
सूटकेस में सूटकेस.
सुटकेस में आईना.
सूटकेस में आईना.
हमारे उनका कहना.
हमारे उनका.
उनका म्हणजे नवरे का नाव. हो, नवरे का नाव भी मज घेने का आणि लगन तुम करने का, भारीच है. हाँ, हमारे उनका कहना.
हमारे विनोद का कहना.
हरदम फैशन में रहना.
हरदम फैशन में.
इसको उखाना बोलते. हाँ, यस यस या जी. तू राजा, तू जर सरक न वाजवणार आणि काय बघावं. हा, त्याला बी डिस्टर्ब होते बघितल्यावर. हा.
काजल नितेश माने.
तुमचं नाव काजल आहे? कुणी ठेवलंय?
मला काही माहिती.
अरे, तुम्ही नव्हतं का नाव ठेवता का?
नाव ठेवते वेळेस होते, पण मला कसं माहिती की आईने ठेवलंय का पप्पांनी ठेवलंय?
तुम्ही तुमचंच नाव ठेवलं म्हणजे तुम्ही नव्हते का मग? होते ना?
मी पण लहान होते.
तुम्ही लहान होते का? बरं बरं बरं. मग मोठ्या माणसाला विचारायचं ना काय नाव ठेवलंय आणि कुणी ठेवलंय. हा, कुणी ठेवलंय?
ठेवलंय की काजल. मम्मीने आणि पप्पाने.
मग तेच विचारलं ते का शेजारी ठेवणार का? हा, पुढे पुढे.
उखाणा.
नाही, शिव्या द्या दोन तीन मला. बिचारी सरळ म्हणते काय पुढं उखाणा का? हा.
गळ्यात घातले मंगळसूत्र, कपाळी लावले कुंकू आणि घातली साडी. नितेशची आणि माझी जोडी लय भारी.
लय भारी जोडी असो. जी हा. नाव वहिनी, चष्मा तुमचा हॅरी पॉटर सारखा दिसतोय. भारी आहे पण छान दिसतंय. आपको समझा मैं काय सांगा इनको?
उनका चश्मा हैरी पॉटर जैसे दिखता है.
दिखता है ना?
हाँ. मयुरी विकास शेट्टी.
यस. मी क्रांती नाना मळेगावकर, ते प्रकाश गवळी.
उखाणा.
येस, उखाणा नाही तर उलाला उलाला उलाला. हा.
अ,
बिखरी बिखरी जुल्फे. हा,
अ, एक मोती.
एक मोती. हा, पुढे दुसरा. अच्छा, दोन ज्योती आहेत. ओके, एक मोती आहे, दोन ज्योती आहे. पुढे.
विकास यांचे नाव घेते, मी त्यांची सौभाग्यवती.
वा, धन्यवाद. छान जमवलं. काय करता आपण?
मी सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे.
वा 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 वा, चांगलं आहे की. कळलं का काय म्हणले त्या?
हो, सॉफ्टवेअर डेव्हलपर.
म्हणजे काय? तुम्ही मला ह्याचं उत्तर द्या, मी पैठण तुम्हाला देतो. म्हणजे काय सांगा ना. किती वाजलेत सांगा बरं, किती वाजलेत? चालू तुम्ही किती वाजलेत?
नऊ पाच.
आणि ह्यात नाही हो, ह्यात विचारतोय मी. हां बरं, ते सॉफ्टवेअर डेव्हलप म्हणजे घरी गेल्यावर चेक करा. हां बोला, नाव?
प्रियंका अमोल बळी.
प्रियंका अमोल.
बळी.
बरं, पुढे. जंगली रमी पे आओ ना महाराज असं म्हणलं तरी चालेल. हां,
भाजी भाजी मेथीची.
करपून गेली भाजी ती. हां, पुढं.
अमोल राव माझ्या प्रीतीचे.
धन्यवाद. या, काय नाव आपलं?
अश्विनी कालिदास शिंगारे.
इथलं गोंधळ तर बघणं लई इरिटेड होतं. हा, अश्विनी कालिदास शिंगारे. पुढे.
आनंदाच्या कार्यक्रमात
आनंदाच्या कार्यक्रमात नवीन पोपट. हा हा, पुढे.
महिलांची गर्दी. दिनेश पाटलांचं नाव घेऊन सांगते, आले ना क्रांती नाना ऐकलं.
काय प्रॉब्लेम आहे काय समजा, पहिल्यापासून या बरं. हा, महिलांच्या कार्यक्रमात ते बी विसरून गेलं. अवघड आहे बाबा. हा बोला. ए फक्त लक्ष इकडे द्या रे, थोडंसं टायमिंगला पंच काढू द्या. हा,
संगीता रामदास काळे.
मग काय धमकी देता हो का? हा
बाई, असं काय करतो?
बाई, काय हा प्रकार? हा,
अं, हिरव्या हिरव्या वाटाण्याला खोबरं घालते किसून किसून. रामदासराव तुम्ही घ्या भांडी घासून, मी पातेलं खाते चाटून पुसून.
वा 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 वा, भारी हो बिचारी. हा वा वा. वहिनी इंस्टाग्रामला आहेत का? आहे ना? घरी गेले गेले रील बनवा. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल. किती वेळ गेला होता तयार व्हायला? हा नाही हो बिचारी, जरा वेगळं करून आले काय. हा, नाव काय म्हटलं? सीमा.
सीमा दत्तात्रय वराट.
बर, पुढे. त्यांच्याकडे काय बघायला लागले? अरे बर. हा,
चांदीच्या ताटात हळदी कुंकाच्या राशी.
टिंबटिंबांचं नाव घेते.
दत्तात्रयचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, धन्यवाद. तुमच्यावर का बँकेचं कर्ज आहे का? हा बाबा.
एवढं का टेन्शन घेतलं? पुढे या. हा,
माया नरेश शिंदे.
माया नरेश शिंदे. पुढे.
गणेश ही गणपती, विद्या ही सरस्वती, नरेश ही माझी खरी संपत्ती.
वा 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 वा. या. काय नाव आपलं?
पूजा तुकाराम सावकर.
बरं, पुढे. वहिनी एकदा असं करा ना, कसं असं. तुम्हाला माहिती आहे का? हे बघा, हे सिंगल खाली आलं ना, हे असं आलं, ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते का आणि ज्यांनी ॲब्रो केलं ना, ते दिवसभर तोंडाने नाही बोलत, ते असेच बोलतात. त्यातले सिंगल आहे. तुम्ही थोडं असं या ना, त्या वाजवणाऱ्याला दिसू द्या हो, ते माझ्याकडे बघून वाजवत आहे. हा
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, तुकाराम पाटलाला जन्म देणारी धन्य ती माऊली.
या, बोला.
प्रियांका अतुल कपाट.
गपाट का कपाट?
कपाट.
गपाट. हा, पुढं कपाट. हा, पुढे.
झुंझुन जाते, खिडकीतून पाहते, खिडकीला तीन तारा, अर्पिताला मोठी बारा. तिकडून आले व्यापारी, त्याने दिलं सुपारी, सुपारी घेते पाण्याला, अंडा घेते पाण्याला, पा अंडा घेते पाण्याला, वाड्यात वाडे सात वाडे.
चला चहा पिऊन येऊ आपण. ह्यांचं होईपर्यंत कापासून केशवांना माधवांना श्रीधरांना बदलवांना.
तिकडून आला व्यापारी, त्याने दिलं सुपारी, सुपारी देते पाण्याला, हंडा घेते पाण्याला, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दारे, सात दाराला सात कुलपे, सात दाराला सात किल्ल्या. अं, आतघरात मदघर, मदघरात पलंग, पलंगावर उशी, उशीवर गादी, गादीवर ताट, ताटात वाटी, वाटीत सा खडी खडी साखरेची खडे, लेते मी सौभाग्याचे चुडे. सौभाग्याचे चुडे लेताना झाली खटपट, बसायला घेतली फटफट. तिकडून <laughs> बसायला घेतली फटफट. पहिल्यांदा गेली शिराळा, शिराळा निघतो चुना. <laughs>
तुम्ही किती फास्ट म्हणायला लागला हो, नाही का? चलो हडपसर स्वारगेट, हडपसर स्वारगेट, हडपसर स्वारगेट, स्टेशन पुणे स्टेशन, विश्रांतवाडी आलं बदल ना. हा, ते चुना आलाय, चुना भेटू पुन्हा. हा,
हां, शिराळा निघतो चुना. अं, दाखवले स्टेशन पुणा, पुणे स्टेशन पुण्याचे काय सर, दाखवले मुंबई शहर, मुंबई शहरात मिळतात, मुंबई शहरा शहरात मिळतात मासिके. दाखवले नाशिक, नाशिक शहरात मिळतात फुलांच्या विण्या. दाखवले अजिंठ्याच्या लेण्या, अजिंठ्याच्या लेण्या फिरताना रुपये लागतात पाच. दाखवला विरोलीचा कैलास, विरोलीच्या कैलासात केला उपवास, त्याला गेली भगर. दाखवले अहमदनगर, अहमदनगर अहमदनगरात बांधला हर्षी, दाखवली बार्शी, दा बार्शीत करून विमान त्याने धरला सूर. दाखवले कोल्हापूर, कोल्हापूर मंदिराला सोने नाही झालं झालं कोल्हापूर कोल्हापूर मंदिराला अं, कोल्हापूर मंदिराला महालक्ष्मीचे मंदिर, महालक्ष्मी मंदिराला सोन्याचा कळस. अतुल रावांचं नाव घ्यायला मला बिलकुल नाही आळस.
बिचारीने पंचवीस जणीचं एकटीनेच घेतलं हो. कलर टीव्ही तुमचा बाबा तोच करंट मध्ये दिसायला लागलाय, बाळ पडेल. एक नंबर, जिंकलं जिंकलं. यांना माझ्याकडून ऐ, ऐ, शुभेच्छा मनापासून. मी सरळ मी सरळ करून ठेवलं, तुम्हाला काय वाटलं? ऐ, मी आपलं सरळ करत होतो, पण छान उखाणा घेतला वहिनी बरं का. शिक्षण किती झालंय?
B S C first year.
बरं बरं बरं. मी हे पाठ करण्यापेक्षा अभ्यास करून नोकरी लागायचं होतं ना. कुठं लाग
शिकवलंच नाही.
हो शिकवा की. कुठल्या बाबळीला तुम्ही बी फेऱ्या मारल्या, एवढी भारी बायको मिळली तुम्हाला. हो हा ना, बिचारे सगळं पाठ करून आले. जी बोला.
स्नेहल गणेश दिवाण.
हा दिवाण पुढे
औदुंबराच्या झाडा काय माझं
झालंय मग अशी सावली. कसं काय बरं दुसरं असेल तुमचं? झाड तर तीच आहे की, दत्तच आहे ते आमचं सावलीवर बसला आमचा दत्ता दोघा तिकडं. हा
दत्ताच्या ते
दत्ताच्या झाडाखाली. हा
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, गणेश रावांचं नाव घेते, रेखा ही त्यांची माऊली.
बर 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 जी बोला.
आम्रपाली प्रशांत गायकवाड.
हा पुढे.
गवताला इंग्लिशमध्ये म्हणतात ग्रास.
आणि वाळलेलं गवत असलं तर?
ग्रासच.
पण वाळलेलं ग्रास म्हणायचं कसं मग? गवत बोला नाही वाळलेलं. हा
गवताला इंग्लिशमध्ये म्हणतात ग्रास. प्रशांत राजांचं नाव घेते, होम मिनिस्टर होम खास.
त्यांनी लय दिला त्रास. या ना पुढे. काय नाव आहे तुमचं?
अश्विनी रामेश्वर वाघमारे.
बर पुढं कुठं आला? बर हा पुढं तुम्ही इकडे जा. असं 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 स्टेरिंग असं फिरवा. हा समोर बघा. हा काय नाव आहे?
अश्विनी रामेश्वर वाघमारे. भाजी भाजी मेथी
नका मला दुसरं काही पण घ्या, ते सोडून कुठलं पण घ्या.
त्याच्यात.
बिचारीने कुणाचं वाटलं केलं काय माहिती. या मी शिकवतो इकडे इकडे. हा वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
चिखलाची नाही, वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं किसून किसून.
आमचे हे गेले होते रुसून.
आमचे
हे माझ्या नवऱ्याचं नाव घ्या की. हा आमचे हे गेले रुसून,
रवी गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. या जी काय म्हणता?
श्रद्धा नागेश कुटे.
कुठे नाव आहे का? कुठे? बरं मला ऐकवलं श्रद्धा नागेश कुठे आहे? हा पुढे.
विठ्ठलाच्या मंदिरात भक्तांची दाटी, नागेश पाटलाचं नाव घेते स्पेशल तुमच्यासाठी.
धन्यवाद जी. अब अरे वा, दूध सी सफेदी निरमा से रंग.